नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा अकलूज येथे चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सत्कार झाला. त्या सत्कार सोहळ्यात करमाळ्याचे भाग्यविधाते नामदेवरावजी जगताप यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा रंगला होता. Sharad Pawar यांनी नामदेवरावजी जगताप यांची आठवण सांगताना असं म्हटलं, नामदेवरावजी जगताप हे माझे चांगले मित्र होते, माणसं जोडायला शिका असं सांगतानाच नामदेवरावजी जगताप हे सामान्यांचा विचार करणारे व्यक्तिमत्व होतं असं ते म्हणाले आहेत. त्यांनी सामान्यांचा विचार कधीच सोडला नाही असं ते म्हणाले आहेत. सोलापूर जिल्ह्याला वैभव प्राप्त करून देणाऱ्या उजनी धरणाच्या निर्मितीमध्ये नामदेवरावजी जगताप यांचं खूप मोठं योगदान होतं. आज या उजनीमुळं सोलापूर जिल्ह्याला वैभव प्राप्त झालं आहे. या धरणामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान होतं. सत्कारमूर्ती सुशीलकुमार शिंदे यांनी देखील नामदेवरावजी जगताप यांची आठवण सांगितली. करमाळा विधानसभा मतदारसंघातून सुशीलकुमार शिंदे हे पहिल्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे त्र्याहत्तर साली ते करमाळा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी उभा होते. या याचीही आठवण सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितली. सुशीलकुमार शिंदे असंही म्हणाले की शरदचंद्र पवार हे माझ्या जीवनाचे खरे शिल्पकार आहेत, त्यांच्यामुळे मी राजकारणात आलो असं त्यांनी सांगितलं. शंकरराव मोहिते पाटील आणि नामदेवरावजी जगताप हे त्यावेळी सोलापूर जिल्ह्यात मोठे नेते होते. ह्या दोघांच्या नादीला लागू नका असं शरदचंद्र पवार यांनी सांगितलं होतं, अशी आठवण त्यांनी सांगितली. शिंदे असंही म्हणाले की नामदेवरावजी जगताप आणि शंकरराव मोहिते पाटील ही खूप मोठे माणसं होती. हे ह्यांनी एकेकाळी जिल्ह्याचं नेतृत्व केलं होतं. ते पुढं असं म्हणाले की पवार हे एखाद्याला जर पुढं न्यायचं असेल तर त्याचं कौतुक करतात, त्याला पाठबळ देतात आणि त्याला पुढे नेऊन ठेवतात असं ते म्हणाले. याबाबत त्यांनी असा एक किस्सा सांगितला की Sharad Pawar असं म्हणायचे की तुम्ही नामदेवरावजी जगताप आणि शंकरराव मोहिते पाटील यांच्या नादाला लागू नका असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यावेळेस मी असं करायचो की सकाळी नामदेवराव जगताप यांना भेटायचो आणि संध्याकाळी शंकरराव मोहिते पाटील यांना भेटायचो. मात्र दोघांचाही मी विश्वास संपादन करत होतो, पण ह्या दोघांनाही असं वाटत होतं की मी कुणाचाच नाही आहे, मी शरदचंद्र पवार यांचा आहे असं या दोघांनाही वाटायचं. हे ज्यावेळेस त्यांनी विधान केलं त्यावेळेस उपस्थितांमध्ये खूप मोठा हशा पिकला होता. खूप मिश्किलपणे त्यांनी ही आठवण सांगितली. Sharad Pawar आणि नामदेवरावजी जगताप यांचेही खूप चांगले संबंध होते. अनेकदा Sharad Pawar यांनी नामदेवरावजी जगताप यांच्या आठवणी सांगितलेल्या आहेत. त्यात नामदेवरावजी जगताप यांच्याबद्दलची जी अकलूज येथे त्यांनी आठवण सांगितली, त्यामुळे करमाळा तालुक्यात त्यांचं कसे संबंध होते याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. अकलूज येथे ज्यावेळेस हा सत्कार झाला त्यावेळेस Sharad Pawar यांच्यासह बाळासाहेब थोरात, खासदार शाहू महाराज, त्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार निलेश लंके, खासदार बजरंगआप्पा सोनवणे उपस्थित होते. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे देखील उपस्थित होते. सुशीलकुमार शिंदे असं म्हणाले की मला ज्यावेळेस उमेदवारी मिळाली त्यावेळेस मला उमेदवारी देण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील यांनी शिफारस केली होती. शरदचंद्र पवार यांनी त्यांना माझी शिफारस करायला सांगितलं होतं. त्यावेळेस ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. अशा अनेक आठवणी यावेळी सांगितल्या. हा कार्यक्रम खूप मोठा कार्यक्रम झाला. निवडणुकीच्या तोंडावरती जो हा कार्यक्रम झाला, विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील हा मोठा कार्यक्रम होता. यावेळी करमाळ्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील, सुभाष गुळवे हे देखील उपस्थित होते. यांच्यासह खासदार प्रणिती शिंदे, भास्कर भगरे हे देखील यावेळी उपस्थित होते. खासदार संजय देशमुख, विशाल पाटील आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम भरगच्च असा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात अनेक किस्से सांगण्यात आले होते. KaySangtaa या यूट्यूब चॅनलवरती हे संपूर्ण भाषण आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही जाऊन हा भाषण पाहू शकता. करमाळ्याच्या दृष्टीने जी आठवण सांगितली ती आठवण खूप महत्त्वाची आहे. आणि नामदेवरावजी जगताप यांचं तसं सोलापूर जिल्ह्यात खूप मोठं काम आहे, त्यामुळे त्यांचा नेहमीच उल्लेख केला जातो. हा देखील उल्लेख महत्त्वाचा आहे. Sharad Pawar यांनी केलेला उल्लेख महत्त्वाचा आहे. धन्यवाद.